rashtrawadi काँग्रेस पक्षात उभी फूट पडून अजित पवार गट स्वतंत्र झाला आणि सरकारमध्ये सहभागी झाला. पक्षाचं नाव आणि चिन्ह देखील संख्याबळाच्या जोरावर अजित पवार गटालाच मिळालं. या फुटीला आता 8 ते 9 महिने उलटले आहेत. मात्र अजूनही त्या सर्व घडामोडींबाबत राजकीय वर्तुळात चर्चा किंवा दावे पाहायला मिळतात. sharad pawar यांच्या भगिनी saroj patil यांनी या संदर्भात बोलताना तेव्हा घडलेला एक प्रसंग सांगितला. निर्भय बनो सभेत त्या बोलत होत्या. त्यावेळी त्यांनी पक्ष फुटला तेव्हा शरद पवारांनी त्यांना फोन करून काय सांगितलं याविषयी भाष्य केलंय. 2 जुलै 2023 रोजी rashtrawadi काँग्रेसमध्ये फूट पडून अजित पवार गट सत्तेत सहभागी होणार असल्याचं जाहीर झालं. त्याच दिवशी त्यांच्यासह इतर 9 आमदारांचा मंत्रिपदासाठी शपथविधी झाला. यानंतर राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी या कृतीचं समर्थन केलं तर काहींनी विरोध केला. यावेळी एकीकडे राजकीय वर्तुळातून संमिश्र प्रतिक्रिया येत असताना दुसरीकडे खुद्द शरद पवारांच्या कुटुंबात त्यावेळी नेमकं काय वातावरण होतं याबाबत saroj patil यांनी हा प्रसंग सांगितला आहे. आमच्या कुटुंबात जे काही झालं त्यांनी माणसं फोडली, एक एक माणसं जायला लागली. जेव्हा आमचं घर फोडलं तेव्हा मला अत्यंत वाईट वाटलं. मी दिवसभर रडत होते. माझ्या डोळ्यातलं पाणी थांबलं नव्हतं. मला वाटलं हे काय झालं. तेव्हा मला शरदचा फोन आला. तो म्हणाला, रडतेस काय, हिंमत ठेव, तू शारदाबाईंची लेक आहेस, डोळ्यात पाणी काढायचं नाही. आपल्याला आपल्या आईनं लढायला शिकवलंय, रडायला नाही. हिंमत धर, तुझ्या जीवात जीव असेल तेवढं काम कर, असा प्रसंग saroj patil यांनी सांगताच उपस्थितांकडून त्याला दाद देण्यात आली. दरम्यान saroj patil शरद पवारांच्या राजीनाम्यावेळीही भावूक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. 1 जून रोजी शरद पवारांनी पक्षाध्यक्षपदाचा राजीनामा देत असल्याचं एका कार्यक्रमात जाहीर केलं होतं. त्यावेळी अजित पवार वगळता rashtrawadi काँग्रेसच्या इतर सर्व पदाधिकारी, नेते व कार्यकर्त्यांनी या निर्णयाला विरोध करत शरद पवारच पक्षाध्यक्षपदी हवेत असा आग्रह धरला होता. त्यानंतर 3 दिवसांच्या राजकीय नाट्यानंतर शरद पवारांनी राजीनामा मागे घेत असल्याचं जाहीर केलं होतं.